बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण सध्या हाय प्रोफाईल मोडवर गेलंय. बीड जिल्ह्यात एखाद्या सेलिब्रिटीपेक्षा कमी नसलेल्या वाल्मिक कराडवर संतोष देशमुखांच्या हत्येचा कट रचल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यानुसार सध्या कराड हा 7 दिवसांच्या पोलीस कोठडीत असून त्याची चौकशी करण्यात येते. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेल्या आश्वासनानुसार या प्रकरणात चौकशी समिती स्थापन करण्यात आली आणि निवृत्त न्यायमूर्ती मदनलाल लक्ष्मणदास टहलियानी यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती असणार आहे. आता त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की न्यायमूर्ती टहलियानींची चौकशी समिती कशी काम करेल, तसंच त्यांची कारकीर्द काय सांगते, टहलियानी यांना गुन्हेगारांचा कर्दनकाळ का म्हटलं जातं हे देखील पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. 22 दिवस फरार असलेला walmik karad शेवटी 31 डिसेंबर रोजी पुण्यात सीआयडीला शरण गेला. त्यापूर्वी त्यानं आपल्या सोशल मीडिया हँडलवर एक व्हिडिओ देखील अपलोड केला होता, ज्यात त्यानं स्पष्ट म्हटलं होतं की माझ्यावर लावण्यात आलेले खंडणीचे आरोप हे पूर्णपणे राजकीय हेतूने प्रेरित आहे. तसंच सरपंच संतोष देशमुखांच्या हत्यारांना फाशी द्या अशी मागणी देखील त्यानं केली होती. त्यानंतर तो सीआयडीला शरण गेला, पण नंतरच्या काळात मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि त्याचे साथीदार सापडल्यानंतर चौकशी करण्यात आली. आरोपींचे कॉल डिटेल्स रेकॉर्ड काढण्यात आले. त्यामध्ये हत्येपूर्वी, हत्येदरम्यान आरोपी आणि कराडचे फोन कॉल्स झाले असल्याचं स्पष्ट झालं. त्यानुसार सरकारी वकिलांनी कराडने सरपंच देशमुखांच्या हत्येचा कट रचल्याचा दावा कोर्टात केलाय. त्यानुसार कराडवर मकोका अंतर्गत कारवाई करत त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली. आता या प्रकरणाची आणखी दुसऱ्या पातळीवर चौकशी होण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीसांनी एक सदस्यीय न्यायालयीन चौकशी समिती स्थापन केली आहे. निवृत्त न्यायमूर्ती मदनलाल लक्ष्मणदास टहलियानी यांची ही समिती असणार आहे. आता ही समिती काम कसं करणार, तर न्यायमूर्ती हे सुरुवातीला संतोष देशमुख हत्या प्रकरणाची संपूर्ण घटनाक्रम समजून घेतील, त्यावर अभ्यास करतील, तसंच या हत्येमागचं कारण काय यावर देखील अभ्यास करतील. त्याशिवाय देशमुखांच्या हत्येला एखादी संस्था प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष कारणीभूत आहे का याचा देखील अभ्यास न्यायमूर्ती करणार आहेत. या दरम्यान त्यांना चौकशीसाठी कोणालाही बोलावण्याची मुभा देखील आहे. पुढे जवळपास 3 ते 6 महिन्यात या चौकशीचा अहवाल न्यायमूर्तींना सादर करणं अपेक्षित आहे. आता जो सगळा दावा सरकारी वकील आणि SITनं न्यायालयात सादर केलाय त्यानुसार असं दिसतंय की कराडचे पाय खोलात आहे आणि जर खरंच असं असेल तर न्यायमूर्ती टहलियानींचा अहवाल हा कराडसाठी आणखीच अडचण निर्माण करणारा ठरू शकतो. पण तो कसा, याचं उत्तर आपल्याला टहलियानींच्या पार्श्वभूमीमध्ये मिळेल. मूळचे राजस्थानी असणारे न्यायमूर्ती यांनी आपल्या वकिलीची सुरुवात विदर्भातून केली होती. त्यानंतरच्या काळात यशाची एक एक पायरी चढत त्यांनी मुंबईत अतिरिक्त न्यायमूर्ती म्हणून आपल्या कामाची सुरुवात केली. त्या काळी मुंबईत अंडरवर्ल्डची मोठी दहशत होती. तेव्हाच टी सिरीजचे मालक गुलशन कुमार यांची हत्या अंडरवर्ल्ड कडून करण्यात आली होती आणि हा खटला टहलियानींच्या न्यायालयासमोर सुरू होता. या दरम्यान टहलियानी यांच्यावर मोठ्या प्रमाणात दबाव टाकण्यात आला होता. मात्र त्यांनी दबावाला जुगारत खटला मार्गी लावला. तसंच 26/11च्या दहशतवादी हल्ल्यात जिवंत पकडण्यात आलेला एकमेव दहशतवादी अजमल कसाबला फाशीची शिक्षा देखील न्यायमूर्ती टहलियानी यांनीच सुनावली होती. असं म्हणतात की कसाबच्या खटल्यादरम्यान टहलियानी यांना बरेच धमकीचे फोन देखील आले होते, पण त्यांनी माघार घेतली नाही. आता यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात प्रसिद्ध असलेल्या आदर्श घोटाळ्यासंदर्भात देखील न्यायमूर्ती हे टहलियानीच होते. आदर्श घोटाळ्याच्या प्रकरणात देखील त्यांच्यावर दबाव टाकण्यात आल्याचं सांगितलं जातं, पण तिथंही त्यांनी हार मानली नाही. त्यामुळे न्यायमूर्ती टहलियानींचा हा इतिहास पाहूनच त्यांना गुन्हेगारांचा कर्दनकाळ म्हणतात. आता संतोष देशमुखांच्या हत्येसंदर्भात बोलायचं तर सुरुवातीला पोलीस, त्यानंतर CID आणि SIT या सर्वांवर आरोपींना मदत करत असल्याचा आरोप लावण्यात आला होता. पण न्यायमूर्ती टहलियानींचा इतिहास पाहिला तर त्यांच्यावर बोट ठेवण्यासाठी कुठेही जागाच नाहीये. तसंच त्यांच्यावर दबाव देखील आणला जाऊ शकत नाही. त्यामुळे कुठेतरी असं म्हणता येईल, सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात गाळात फसलेल्या वाल्मिक कराडचे पाय आता आणखी खोलात जाणार आहे. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.